टायटॅनिकपेक्षा पाच पट मोठी क्रूझ, सहा स्विमिंग पूल, सर्वात मोठा वॉटर पार्क. क्रूझ नव्हे, वीस मजली शाही राजवाडा. जगभरात समुद्र पर्यटनासाठी क्रूझ प्रवासाला मिळणारा प्रतिसाद लक्षात घेता जगातील सर्वात मोठी क्रूझ तयार झाली आहे. टायटॅनिकपेक्षा सुमारे पाच पट मोठं जहाज येत्या सत्तावीस जानेवारीला व्यावसायिक प्रवासासाठी मार्गस्थ होणार आहे. रॉयल कॅरिबियननं तयार केलेल्या या क्रूझचं नाव आहे Icon of the Seas. सध्या व्यावसायिक प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ती Puerto Rico इथल्या बंदरात आली आहे. Finland च्या Myer Turku गोदीत या क्रूझची बांधणी करण्यात आली आहे. जवळपास वीस मजले असलेल्या क्रूझमध्ये पंचावन्न फूट उंचीचा धबधबा देखील आहे. विशेष म्हणजे या क्रूझमध्ये natural gas चा वापर होणार असल्यामुळं प्रदूषण कमी होणार आहे. ही क्रूझ एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव फूट लांब असून तिची प्रवासी क्षमता सात हजार सहाशे इतकी आहे. तीन फुटबॉलच्या मैदाना इतकी ही क्रूझ आहे. यात सहा स्विमिंग पूल आणि वॉटर पार्क देखील आहे. विशेष म्हणजे या क्रूझची सर्व तिकीटं बुक झाली आहेत. आता सत्तावीस जानेवारीपासून तिचा व्यावसायिक प्रवास सुरू होईल. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.